आता काल मी फोन केला असं ते कुठेतरी म्हणतात. एक तर मी छत्रपती संभाजीनगरला होता, नंतर वाशिमला आलो, नंतर आज अमरावतीला आलेलो आहे. मी कुठेही कोणाशी अजूनपर्यंत फोनवर बोललेलो नाही. व्हिडिओ कॉल बद्दल ते बोलले, मी माझ्या घरच्यांशीच व्हिडिओ कॉलवर बोलत नाही तर हा कोण लागून गेला ह्याच्या व्हिडिओ कॉलवर त्या ठिकाणी मी बोलायला. राहिला प्रश्न, जो कार्यकर्ता ज्यांनी चूक केलेली आहे, जोही व्यक्ती कायदा व सुव्यवस्था हातात घेतो त्यांच्या बाजूला आम्ही राहत नाही, त्याच्यावर कारवाई तिथं झाली पाहिजे. आता तुमच्याकडे पोलीस प्रशासन आहे, तुमच्याकडे आता होम मिनिस्टर आहे, आता होम मिनिस्टरच्या सांगण्यावरच पडळकर तिकडे गेलेत आणि हा तमाशा तिथं करून मला अडकवण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल तर SIT form करा. मी मागणी करतो, SIT form करा, खरं काय लोकांसमोर तिथं आलं पाहिजे. उगाच एखाद्या विषयाला कोणावर अन्याय झाला असेल, मारहाण झाली असेल, सहानुभूती त्या मुलाबरोबर आहे, त्या कार्यकर्त्याबरोबर, तुम्ही आमच्या विरोधातला असला तरी चालेल, पण विषय एवढाच आहे, खोटं बोलून जर कुणी काय वेगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असेल, तुम्ही कितीही प्रयत्न केला तर मला फ्रेम करू शकत नाही, कारण मी काही चूक त्यामध्ये केली नाही. मी सरकारच्या विरोधात बोलतच राहणार. तुम्हाला जे काही SIT form करायची ती तुम्ही करा, पण कालच्या प्रकरणामध्ये उगाचच माझं नाव तुम्ही तिथं घेत आहात हे योग्य ठरत नाही. राजकारणाला एवढ्या खालच्या लेवलला तुम्हाला घेऊन जायचं असेल तर तो तुम्ही प्रयत्न करा. आम्ही लोकांच्या बाजूने, महाराष्ट्राच्या बाजूने तिथं लढत राहणार.